नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया शेंगदाण्याचे लाडू. तर पौष्टिक आणि हेल्दी अशा शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी आपण एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेत. वजनाने बघितलं तर 300 ग्रॅम आहेत. आता शेंगदाणे आपल्याला एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायचे, तर फास्ट गॅसवर भाजायचे नाही. फास्ट गॅसवर भाजले तर वरचे सालटे जळून जाते ना आणि आतमध्ये कच्चेच राहतील. एकदम बारीक गॅसवर आपण कमसे कमी 3 ते 4 मिनिटासाठी भाजून घेऊया. आणि जास्त दिवस ठेवले तुम्ही तरी पण खराब होणार नाही. तर एकदम स्लो गॅसवर व्यवस्थित शेंगदाणे भाजून घेतले तर हे बघा 4 मिनटं झाले तर आणि शेंगदाणे आपले छान भाजलेत बघा. आता शेंगदाणे भाजले का नाही कसे ओळखायचे, तर एक शेंगदाणा असं घ्यायचं आणि असं दाबून बघायचं बघा, त्याचं साल्ट सहज निघतंय आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजला गेलं आहे. गॅस बंद करूया आपण आणि शेंगदाणे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे थंड करून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले ते आणि थोडेसे थंड झाले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घ्यायचे. तर तुम्हाला जर याचे सालटे काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, मी सालटे सकट वाटते. हे बघा आपण शेंगदाणे एकदम जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे दरदरे ठेवायचे. तर आता इकडे आपण एक वाटी शेंगदाणे घेतले होते, तर पाऊण वाटी मी गूळ घेतला आहे. तुम्ही हवं तर पूर्ण एक वाटीला एक वाटी गूळ टाकू शकता, पण मला थोडेसे गोड कमी करायचे, तरी पण मी खाऊन बघितलेले एक लाडू छान गोड झालेत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चिरून घेतलेला आहे तरी पण याच्यात ना तुकडे तुकडे आहेत, त्यामुळे हे असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याला आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी ना गूळ एकदा मिक्स करून घेतला की याला आपण परत एकदा हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे याला बाइंडिंग येणे. याच्यात तुपाचा तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. हे बघा मिक्सरमध्ये फिरून घेतले आणि तेल तूप अजिबात वापरायचं नाही. आणि मिक्सरमध्ये ना मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवायचं, एकदम फिरवायचं नाही, नाही तर याच्यातून तेल रिलीज होईल शेंगदाण्यामधून. हे बघा मी तुम्हाला दाखवते आता एक लाडू वळून सहज वळतो, कुठलाही आपण काही तेल तूप टाकायची अजिबात गरज नाही, एकदम छान असे लाडू वळले जातात बघा. हे बघा एकदम मस्त असा लाडू आपला वळला गेला छानपैकी. अजून एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते. बाइंडिंग पण छान येते व्यवस्थित.
अशा पद्धतीने आपण झटपट असे लाडू बनवून घेऊया. लाडू आपले बघ तयार झाले छानपैकी असे, एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत असे लाडू तयार झालेत. मी तुम्हाला एक लाडू ना फोडून दाखवते बघा. एकदम मोठाले बनवायचे नाही, बारीक बारीकच लाडू आपल्याला बनवायचे. पहा, मस्त असा आपला लाडू तयार झालाय. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.